विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
ही योग कला फक्त भारतापुरती सीमित राहू नये म्हणून योगाचं महत्व त्यांनी जगाला पटवून दिलं आणि लोकांना अशक्य वाटणारी ही गोष्ट त्यांनी शक्य करून दाखवली. आज मला वाटतं तिसऱ्या चौथं वर्ष आहे की आपण योग दिवस हा साजरा करतोय आंतरराष्ट्रीय स्तरावर, त्याला मान्यता मिळवून दिली आहे आणि पूर्ण जगामध्ये हा योग दिवस साजरा केला जातोय. आदरणीय रक्षाताईंचा मी धन्यवाद करेन की आयुष डिपार्टमेंटच्या माध्यमातून भुसावळची निवड करण्यात आली आणि आपल्याला ही संधी देण्यात आली की आपण सगळ्यांनी आदरणीय मोदींचा संवाद ऐकायचा आहे. आणि भुसावळवाले फिटनेससाठी आधीपासून होतेच, म्हणजे आपलं हे रेल्वेचं ग्राउंड जे आहे हे आधीपासून स्पोर्ट्ससाठी ओळखलं जातं. जे जिल्ह्यामध्ये खेळाच्या सगळ्या सुरुवात ज्या झाल्या असतील त्या भुसावळपासून सुरुवात झालेली आहे. जिल्हा वगैरे सगळं नंतर सुरू झालं, लेकिन रेल्वे की पहचान थी हमारी, स्पोर्ट्स बोले तो भुसावळ. आणि त्या भुसावळची सुरुवात पुन्हा एका चांगल्या गोष्टीने होते. इति पॅनल मॅडम आल्यापासनं पुन्हा हे ग्राउंड हिरवं झालं, इथे रनिंग ट्रॅकही आलाय. म्हणजे स्पोर्ट्सच्या ज्या ऍक्टिव्हिटी ज्या बंद पडल्या होत्या, तुम्ही बघताय की मॅडमने पुन्हा त्या सगळ्या सुरू केल्या. स्वतःही मॅडम मला वाटतं इंटरेस्टेड आहे स्पोर्ट्सच्या बाबतीमध्ये आणि या सगळ्या ऍक्टिव्हिटी पुन्हा सुरू केल्या. पण भुसावळकरांनी पुन्हा या स्पोर्ट्सचं जे आपलं गतवैभव आहे ते पुन्हा प्राप्त करावं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा योग दिनाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी केसरी केसरी ग, अशी पंढरी पंढरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भूती के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो परकरी ग, दुखी माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भूती के भरी के भरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.